स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचा फोटो राजकीय फ्लेक्सवर आहे. शिरूरमध्ये लावण्यात आलेल्या फ्लेक्सवरती दत्ता गाडेचा फोटो दिसून आलेला आहे. शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांचा फ्लेक्सवरती आरोपी दत्ता गाडेचा फोटो दिसून आला आहे. अशोक पवारांच्या वाढदिवसानिमित्त लावण्यात आलेल्या फ्लेक्सवरतीही दत्ता गाडेचा फोटो आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचा राजकीय वा वावर आहे का, असा प्रश्न मो आता असा प्र मोठा प्रश्न त्यामुळे आता निर्माण झाला आहे. अशोक पवार हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे पक्षाच्या शिरूरचे माजी आमदार आहेत. आरोपी दत्ता गाडे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे का, असाही प्रश्न राज साहजिकच त्यामुळे उपस्थित होतोय. दत्ता गाडेच्या व्हॉट्सअप स्टेटसवरती शिरूरचे आमदार माऊली कटके यांचा फोटो आहे. त्यांचा हा तो डिस्प्ले पिक्चर आहे. व्हॉट्सअपच्या त्यांच्यावरती शिरूरचे आमदार माऊली कटके यांचा फोटोही आहे. माऊली कटके हे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे शिरूरचे आमदार आहे आहेत. त्यामुळे एकंदरीत त्यांचा स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे यांचा फोटो राजकीय फ्लॅक्सवरती आहे. त्याचबरोबर राजकारणाबरोबर त्यांचे फोटोसुद्धा आपल्याला दिसत आहेत. या संदर्भात माऊली कटके यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात. स्वारगेट या ठिकाणी जी बलात्कार घटना ती अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. तो जो आरोपी आहे तो शिरूर तालुक्यामध्ये राहत आहे. आता शिरूर हवेली तर हा मतदारसंघ माझ्या असल्यामुळे त्या ठिकाणी अनेक जण येत असतात, फोटो काढत असतात, भेटत असतात. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीशी आपल्याला कुठलाही प्रकारचा त्यास गाडी त्यासाठी ठिकाणी संबंध नाही. आमदार संघातील लोक असतील किंवा आमदार संघाच्या बाहेरचे लोक असतील, असे लोकप्रतिनिधी म्हणून दिवसभर भेटत असतात, फोटो काढत असतात. अशा या न्यू विकृत असलेल्या व्यक्तीला निश्चितच निश्चितपणे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. फास्टवरती येऊन निश्चितपणे त्या ठिकाणी लवकरात लवकर न्याय. तर काय आपण म्हणतोय पाहतोय माऊली कटके यांचा आपण त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली झाली. या घटना घटनेसंदर्भातील माऊली कटके राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे शिरूरचे आमदार आहेत आणि त्यांचा फोटो आरोपी दत्ता गाडेंच्या फोटो हॉटस्पॉट व्हॉट्सअपवरती स्टेटस म्हणून ठेवण्यात आला आहे. यामागे तुम्हाला कसं काय वाटतंय नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा.